भीमाशंकर सहकारी साखर कारखान्यास National Federation of Cooperative Sugar Factories Limited, नवी दिल्ली यांचा सन दोन हजार तेवीस चोवीस करिता देशामधील वसंतदादा पाटील सर्वोत्कृष्ट सहकारी साखर कारखाना पुरस्कार जाहीर झालाय. शुक्रवारी या पुरस्काराची घोषणा करण्यात आली आहे. दिल्ली इथे पुरस्काराचा वितरण सोहळा संपन्न होणार आहे अशी माहिती चेअरमन बेंडे यांनी दिली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
नव्या वर्षातील गुंतवणुकीसाठी शरद सहकारी बँकेची शरद गुढीपाडवा दोन हजार पंचवीस ठेव योजना. व्याजदर आठ पॉईंट साठ टक्के. योजना येत्या एकतीस मार्च पर्यंतच. अटी लागू.
दत्तात्रयनगर पारगाव तर्फे अवसरी बुद्रुक येथील भीमाशंकर सहकारी साखर कारखान्यास National Federation of Cooperative Sugar Factories Limited, नवी दिल्ली यांचा सन दोन हजार तेवीस चोवीस करिता देशामधील वसंतदादा पाटील सर्वोत्कृष्ट सहकारी साखर कारखाना पुरस्कार जाहीर झालाय. देशामधील दोन हजार तेवीस चोवीसच्या गाळप हंगामामध्ये साखर उद्योगामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या कारखान्यांना National Federation of Cooperative Sugar Factories Limited, नवी दिल्ली यांच्यामार्फत देण्यात येणाऱ्या पुरस्काराची शुक्रवारी घोषणा करण्यात आली आहे. पुरस्काराचा वितरण सोहळा दिल्ली या ठिकाणी होणार आहे अशी माहिती कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब बेंडे यांनी दिली आहे. महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार मंत्री आणि कारखान्याचे संस्थापक दिलीपराव वळसे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आर्थिक वर्षात केलेली ऊस उत्पादकता, तांत्रिक गुणवत्ता, वित्तीय व्यवस्थापन, अधिकतम ऊस गाळप, साखर उतारा, ऊस वाढीच्या योजना, कर्ज परतफेड, व्याज खर्चामध्ये केलेली बचत, कमीत कमी उत्पादन खर्च, केलेली गुंतवणूक, वेळेमध्ये अदा केलेला ऊस दर तसेच ऊस उत्पादकांना दिलेली ठेवीची पासबुके तसेच संचित नफा, कारखान्याचे नक्त मूल्य तसेच शिल्लक कर्ज उभारणी मर्यादा, कारखान्यानं उभारणी केलेला आणि उपलब्ध निधी विनियोगासाठी केलेलं नियोजन, शिक्षण क्षेत्रामधील योगदान आणि सामाजिक बांधिलकीच्या माध्यमामधनं केलेली कामं या सर्व बाबींचा विचार करून कारखान्यास हा पुरस्कार प्राप्त झालाय. कारखान्याचे संस्थापक आणि महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील यांच्या दूरदृष्टी नेतृत्व आणि मार्गदर्शन, संचालक मंडळाचं धोरण तसेच अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं सुयोग्य व्यवस्थापन, ऊस उत्पादक आणि सभासद वर्गाची साथ यामुळेच पुरस्कार प्राप्त करणं सहज शक्य झालंय. यापूर्वी कारखान्यास देश पातळीवरील तेरा आणि राज्य पातळीवरील पंधरा असे एकूण अठ्ठावीस पुरस्कार प्राप्त झाले आहेत. देशामधील वसंतदादा पाटील सर्वोत्कृष्ट सहकारी साखर कारखाना पुरस्कार सात वेळा मिळवणारा देशामधील एकमेव साखर कारखाना हा आहे अशी माहिती व्हाईस चेअरमन प्रदीप वळसे पाटील यांनी दिली आहे. कारखान्याचे संस्थापक आणि महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील यांनी पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल कारखान्याचे माजी संचालक मंडळ, सभासद, ऊस उत्पादक, शेतकरी, अधिकारी आणि कर्मचारी यांचे अभिनंदन केलंय.
साखर कारखान्याच्या ह्या प्रांगणामध्ये उपस्थित असलेले भीमाशंकर सहकारी साखर कारखान्यावर नितांत प्रेम करणारे आणि सहकारी करणारे सर्व ऊस उत्पादक शेतकरी, कामगार बांधव आणि सर्व पत्रकार मित्र, आपलं सर्वांचं स्वागत करत आहे. आज भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या दृष्टिकोनातून अतिशय आनंदाचा दिवस आहे आणि भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याला गेल्या पंचवीस वर्षामध्ये जवळजवळ जे भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याने जे काम केलं, माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली चालणारा हा कारखाना आतापर्यंत जे एकोणतीस वेळा पारितोषिक मिळाली, आता व्हाईस चेअरमनने सांगितल्याप्रमाणे देश पातळीवरची तेरा, राज्य पातळीवरची चौदा अशी सत्तावीस आणि इतर दोन अशी एकोणतीस पारितोषिकं आतापर्यंत भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याला मिळालेली आहेत. आता आज जो पारितोषिक वितरण किंवा पारितोषिक जे जाहीर झालेलं आहे, हे पारितोषिक जे नॅशनल फेडरेशन आहे, जी देश पातळीवरची साखर उद्योगातील सगळ्यात मोठी जी संस्था आहे, त्या संस्थेचा हा मिळालेला देश पातळीवरचा सर्वोत्कृष्ट कारखान्याचा पारितोषिक आहे. आता हे जे पारितोषिक मिळतं याचं चेअरमन जे आहेत ते जॉईंट सेक्रेटरी, म्हणजे ह्या पारितोषिक वितरणाचं ज्याची जी कमिटी आहे त्याचे joint secretary government of India, minister of cooperation यांच्या अध्यक्षतेखाली सगळ्या भारतातील जेवढे कारखाने आहेत त्यांचं मूल्यमापन होतं आणि हे मूल्यमापन झाल्यानंतर सगळ्या गोष्टी ज्या कारखान्याच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या गोष्टी गरजेच्या असतात त्याचं सगळं मूल्यमापन झाल्यानंतर हा हे पारितोषिक जाहीर होतं आणि त्या सगळ्या कसोटीवर भीमाशंकर सहकारी साखर कारखाना उतरला आणि हे पारितोषिक किंवा हे अवॉर्ड आज जाहीर झालेलं आहे. आज याच्यामध्ये हा आनंदाचा दिवस जरी असला तरी याच्यामध्ये खऱ्या अर्थाने हे पारितोषिक मिळत असताना किंवा हा कारखाना पुढे जात असताना भीमाशंकर कारखान्यावर प्रेम करणारे जे ऊस उत्पादक शेतकरी आहेत किंवा म्हणजे कार तालुक्यातीलच नव्हे तर तालुक्याच्या आजूबाजूच्या परिसरातील सुद्धा जे शेतकरी आहेत त्यांच्या सहकार्याशिवाय हा कारखाना चालू शकत नव्हता आणि त्यांनी केलेल्या आतापर्यंतच्या सहकार्यामुळे आम्ही चांगलं असं क्रशिंग गाठू शकलो. आमचे सगळे अधिकारी वर्ग, आमचे सर्व कामगार वर्ग हे सुद्धा खूप कष्ट करतात आणि नियोजनबद्ध कार्यक्रम राबवला जातो आणि त्याच्यामुळं हे पारितोषिक आज मिळालं आहे. मी तर खऱ्या अर्थाने हे जे पारितोषिक आहे ते भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याला जे शेतकरी ऊस घालतात ते ऊस उत्पादक शेतकरी, कामगार, अधिकारी वर्ग यांना खऱ्या अर्थाने हे पारितोषिक मी आज समर्पित करतो. त्यांच्या विना याला आम्हाला हे पारितोषिक मिळणं शक्य नव्हतं. आणि याच्याच बरोबर ऊस जो तोडला जातो ते जे तुमचे आमचे सगळे ऊसतोड कामगार जे आहेत ते सुद्धा ह्या ऊसतोड कामगारांचा सुद्धा खूप मोठं सहकार्य भीमाशंकर सहकारी साखर कारखाना मिळतं. त्यांचे सुद्धा खूप खूप या पारितोषिकामध्ये मोलाचा सिंहाचा वाटा आहे. आज भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या दृष्टिकोनातून बरेच खुशीचा जो दिवस आहे तो दुसरा असा आहे की भीमाशंकर सहकारी साखर कारखाने आज दहा लाख मेट्रिक टनाचा टप्पा आज गाठलेला आहे आणि दहा लाख मेट्रिक टनाच्या पर्यंत उद्दिष्ट आज साजरं झालेलं आहे. आपल्याला माहिती आहे, कैलासवासी दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील उर्फ दादा यांनी या कारखान्याचं स्वप्न पाहिलं. दादांनी खूप कष्ट घेतले या परिसरामध्ये आणि पारगावकर ग्रामस्थांचे सुद्धा खूप खूप आभार. पारगावकर ग्रामस्थांनी सुद्धा खूप सहकार्य केलं आणि त्याच्यामुळे जागा उपलब्ध झाली आणि हा कारखाना उभा राहिला. परंतु विविध प्रकारचे कोजनरेशनचं युनिट असेल, डिस्टिलरीचं युनिट असेल, हे सगळं करत असताना आम्हाला जागा अपुरी पडायला लागली. आम्ही जागेचा खूप प्रयत्न करत होतो, सरकारकडे पाठपुरावा करत होतो. सरकारने आम्हाला बत्तीस एकरची एक जागा भीमाशंकर कारखान्याला लागून असलेली अवॉर्ड झाला आम्हाला. त्या अवॉर्डच्या पोटी आम्ही दोन हजार सहा साली जवळजवळ पैसे भरले.
परंतु ज्या शेतकऱ्याची जागा होती ते शेतकरी कोर्टात गेले. मग कोर्टाची लढाई सुरू झाल्यावर आपल्या सगळ्यांना ज्ञात आहेत, गेले आठ ते नऊ वर्ष आम्ही ही कोर्टाची लढाई लढत होतो. मग सेशन कोर्ट, सेशन कोर्ट पहिलं तालुक्याच्या कोर्टातून, नंतर सेशन कोर्टातून, सेशन कोर्टातून नंतर हायकोर्टामध्ये, आणि हायकोर्टाच्या नंतर काल सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी झाली आणि भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याला न्याय मिळाला. आणि ती बत्तीस एकरचा जो भूखंड आहे जो कारखान्याला लागून आहे त्याचा सुद्धा निकाल कारखान्याच्या बाजूने लागलेला आहे. असा आज हा तीन गोष्टींचा आनंद साजरा करण्यासाठी आपण सर्वजण इथं उपस्थित झालात. मी कारखान्याच्या वतीने आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि तुम्ही सगळे मंडळी भीमाशंकर कारखान्यावर प्रेम करणारे आहेत. भीमाशंकर कारखान्याचा आतापर्यंत जो कारभार आहे हा आपल्या सगळ्यांना माहिती आहे. अतिशय पारदर्शक पद्धतीने काम करण्याचा करणारा कारखाना हा भीमाशंकर सहकारी साखर कारखाना आहे. काही लोक भीमाशंकर कारखान्याला दृष्ट लावण्याचं काम करतात. आज त्यांना कळलं असेल की देश पातळीवर याची दखल घेतली, भीमाशंकर कारखान्याचा उत्कृष्ट पारितोषिक मिळत असताना भीमाशंकर कारखान्याचा कारभार जो आहे तो पारदर्शकच कारभार आहे आणि उत्कृष्ट पारदर्शक कारभार आहे. त्याच्यावर आज देश पातळीवर शिक्कामोर्तब झालेला आहे. त्यामुळे कोणी किती कोही कुल्ली केली तरी त्याचा काही फरक कारखान्याला पडणार नाही आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांवर सुद्धा त्याचा काही परिणाम होणार नाही, हे एकदा पुन्हा एकदा सिद्ध झाले. आजपर्यंत तुम्ही सर्व लोकांनी जो विश्वास भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या आमच्या संचा-, संचालक मंडळावर दाखवला, असाच विश्वास भविष्य काळामध्ये सुद्धा तुम्ही दाखवा. तुमच्या प्रत्येक गोष्टीची शेतकऱ्याच्या ज्या ज्या काही अडीअडचणी असतील ते सोडवण्याचं काम माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली भीमाशंकर सहकारी साखर कारखाना केल्याशिवाय राहणार नाही. आणि दुसरी एक गोष्ट या निमित्ताने पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना विनंती करतो, आज महिना आहे मार्च महिना, आता पुढचा एप्रिल चालू होईल, मे महिना चालू होईल. मागच्या वर्षी बऱ्याचशा लोकांनी जरा ऊस लागवडीकडे थोडासा हात आखडता घेतला. माझी सर्वांना विनंती आहे की त्याचं प्लॅनिंग व्यवस्थित करा आणि जास्तीत जास्त ऊस आपण सर्वांनी या परिसरामध्ये लावला पाहिजे की जेणेकरून आपल्याला चांगला बाजारभाव मिळेल. शेतकऱ्याच्या घरामध्ये दोन पैसे देणारा हा कारखाना आहे, त्यामुळं जेवढा तुम्ही जास्त ऊस लावाल तेवढ्या पद्धतीचं सहकार्य तुमच्याकडून मिळेल, एवढीच एक अपेक्षा या निमित्ताने बाळगतो.
नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांचा विजय असो.
आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट, बरेचसे शेतकरी मागणी करत होते आणि आता मार्च एंड जवळ आलेला आहे. बऱ्याचशा लोकांना आपल्या अडचणी असतात, सोसायट्यांचे पैसे भरायचे असतात. पंचवीस मार्च पर्यंत ज्या शेतकऱ्याचे ऊस कारखान्याला गाळपासाठी येईल त्याच्या सर्व शेतकऱ्यांचे पंचवीस मार्च पर्यंतचे पैसे सत्तावीस ते अठ्ठावीस तारखेला त्यांच्या खात्यामध्ये वर्ग केले जातील, अशा पद्धतीची सुद्धा एक ग्वाही तुम्हाला या निमित्ताने देतो आणि थांबतो. धन्यवाद.
देश पातळीवरचा सर्वोत्कृष्ट सहकारी साखर कारखान्याचा पुरस्कार कैलासवासी वसंतदादा पाटील राष्ट्रीय सहकारी सर्वोत्कृष्ट साखर कारखाना पुरस्कार आपल्या भीमाशंकर कारखान्याला जाहीर झाला आणि आपण सर्वजण हा आनंद साजरा करण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित असलेले सर्व ऊस उत्पादक शेतकरी, सभासद, भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे सर्व संचालक मंडळ, हितचिंतक, कामगार, अधिकारी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात. देश पातळीवर सातव्यांदा सर्वोत्कृष्ट साखर कारखान्याचा पुरस्कार आपल्या भीमाशंकर कारखान्याला मिळालेला आहे आणि ही आपल्या तालुक्याच्या दृष्टीनं, सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या दृष्टीनं फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे. ऊसतोड मजुरांचे कष्ट असतील, शेतकऱ्यांनी चांगल्या पद्धतीनं ऊसाचं उत्पादन घेतलं, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या चांगल्या नियोजनानं संचालक मंडळ चांगल्या पद्धतीनं वेगवेगळ्या उपाययोजना करत आणि खऱ्या अर्थानं आदरणीय नामदार वळसे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनानं दूरदृष्टीतून भीमाशंकर कारखान्याच्या नावलौकिकामध्ये भर पडत आहे आणि हा शिरपेचाचा क्षण आपल्याला या ठिकाणी साजरा होतोय. देश पातळीवर आपल्याला तेरा पुरस्कार, राज्य पातळीवर चौदा पुरस्कार आणि विविध क्षेत्रातून अजून दुसऱ्या क्षेत्रातून सुद्धा दोन पुरस्कार, एवढे पुरस्कार आपल्या कारखान्याला मिळालेला आहे. कारखान्याचे सन्माननीय चेअरमन आदरणीय बाळासाहेब बेंडे नाना यांनी मगाशी आपल्याला सांगितलं की चांगल्या पद्धतीचं व्यवस्थापन, सर्व बाकीच्या ज्या काही निकष लागतात देश पातळीवर सर्व सेक्रे सेक्रेटरी असतील किंवा सर्व अधिकारी असतील नॅशनल फेडरेशन यांच्या जे गुणात्मक ज्या गोष्टी लागतात त्या सर्व गुणांमध्ये भीमाशंकर हा अव्वल ठिकाणी आहे आणि म्हणून त्याचा परिपाक म्हणून आज आपल्या कारखान्याला हा चांगल्या पद्धतीनं पुरस्कार मिळालेला आहे. खऱ्या अर्थानं पुरस्कार मिळतो आणि चांगल्या म्हणजे अगदी पारदर्शक कारभार सर्व गोष्टी करत असताना शेतकऱ्यांच्या हिताला अधिक प्राधान्य देत आणि वेगवेगळ्या उपाययोजना करत परवाच्या दिवशीची म्हणजे किंवा पाठीमागचा पुरस्कार आपण वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटला घेत असताना राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांनी सुद्धा ही गोष्ट सांगितली की ए I technology, artificial इंटेलिजन्सच्या माध्यमातून आपल्याला अजून काम करायचंय आणि तुम्ही सर्वजण संचालक मंडळ पहिलं बारामतीला जाऊन केव्हीकेला त्या दृष्टीनं सगळ्यांनी पाहणी करा. एक दिवसाचं पूर्ण प्रशिक्षण संचालक मंडळाने त्या ठिकाणी जाऊन घेतलं आणि आता सुद्धा नजीकच्या काळामध्ये म्हणजे पुढचा गळीत हंगामाचं ऊस लागवड होत असताना अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना सुद्धा त्या ठिकाणी प्रशिक्षणासाठी पाठवायचं आणि त्याचा उपयोग हा आपल्या भागातील सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांना झाला पाहिजे. एकरी टनेज कशा पद्धतीने वाढेल किंवा एक चांगल्या पद्धतीची दर्जेदार शेती कशा पद्धतीने करता येईल हे त्या सगळ्या गोष्टीतून सांगण्याचा प्रयत्न आपल्या नेतृत्वाने केलेला आहे. नामदार वळसे पाटील साहेबांनी जी काही आपल्याला ध्येय धोरणं किंवा बाकीच्या गोष्टींचे मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्या दृष्टीनंच कारखाना आज चांगल्या पद्धतीनं सर्वोच्च ठिकाणी त्या ठिकाणी पोहोचलेला आहे. मी आलेल्या सर्वच ऊस उत्पादक शेतकरी, सभासद, सर्व अधिकारी, सर्व कर्मचारी, पंचक्रोशीतून आलेले सर्व ग्रामस्थ, पत्रकार सगळ्यांचं पुन्हा एकदा भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, सगळ्यांचं अभिनंदन करतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.